रोल का भाऊ, तुम्ही तक्रार दिली, काय नेमकं तक्रार?
महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन माझ्या मतदारसंघामध्ये आठ हजार तीनशे चोवीस दुबार मुस्लिम मतांच्या बद्दलची चर्चा या ठिकाणी केली होती, वक्तव्य या ठिकाणी दिलं होतं. खऱ्या अर्थानं ते स्वतः बाय प्रोफेशन ॲडव्होकेट आहेत. अशाबद्दलचं मतदान जर झालं असेल, मतदार बनले असतील तर पहिल्यांदा त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला पाहिजे होती, परंतु त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली नाही आणि त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मुसलमानांची दुबार मतं या राज्यात करण्यात आली. खऱ्या अर्थानं हा एक गुन्हा ठरतो की एका धर्माच्या नावावर अशा प्रकारचं वक्तव्य करणं, कारण भारतीय संविधानानं या देशामध्ये काही नियमावली दिलेली आहे आणि त्या नियमावलीच्या अंतर्गत निवडणूक आयोगाने मतदार बनवत असताना तो हिंदू मतदार आहे, मुसलमान मतदार आहे किंवा बौद्ध मतदार आहे किंवा दलित मतदार आहे किंवा ओबीसी मतदार आहे अशी विभागणी केली नाही, तर तो या देशाचा नागरिक आहे, या देशाचा सामान्य माणूस आहे आणि तो मतदार व्हायचे अधिकार त्याचे आहेत. आणि त्यामुळं ती जी प्रक्रिया मतदार बनवण्याची प्रक्रिया असते ती प्रक्रिया यांच्याच सरकारने राबवलेली आहे. कारण कोणताही निवडणूक आयोग जेव्हा मतदार नोंदणीचा कार्यक्रम हाती घेतो तर सरकारी यंत्रणा त्यांना मदत करत असते आणि सरकार तर देशामध्ये आणि राज्यात यांचीच सरकार आहे. एक प्रकारे आमचे नेते श्री राहुल गांधी आज देशामध्ये जे सांगत सांगतायत की ही सरकार आणि निवडणूक आयोग यांचे दोघांशी आपसात संबंध आहेत आणि वोट चोरीचा प्रकार या देशामध्ये मोठ्या प्रमाणात होतो आहे, त्याचं उघडपणे समर्थनच आणि स्पष्ट कबुली आशिष शेलार साहेबांनी त्यांच्या पत्रपरिषदेत या ठिकाणी दिली होती. मी आता या ठिकाणी जो आलेलो आहे, काल मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, आता मी जरीपटका पोलीस स्टेशनचा रहिवासी असल्या कारणानं या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार यासाठी करायला आलो की त्यांनी दुबार मुस्लिमांची मतं मतदार असा शब्द वापरला, मुसलमान धर्माचा अनादर त्या ठिकाणी केला आणि त्या माध्यमातनं धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करणे, तिरस्कार निर्माण करणे, घृणा निर्माण करणे आणि तंटे कसे उभे राहतील, त्या त्या ठिकाणी समाजाची विभागणी कशी होईल, हा जो त्यांनी प्रयत्न केला, एक प्रकारे धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न, त्याविरुद्ध तक्रार करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि ते त्या ठिकाणी वक्तव्य करत असताना म्हणालेत की गळा मतांचा गळाला वोट जिहादचा. आशिष शेलार साहेबांना जिहादचा अर्थच मुळात कळाला नाही. जिहादचा अर्थ इंग्रजीमध्ये स्ट्रगल और एक एक्झर एक्झर्शन असा तो शब्द आहे, म्हणजे संघर्ष आणि प्रयत्न. आणि कुराणे पाकमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की जर एखाद्या व्यक्तीला चांगला माणूस जर व्हायचं असेल तर त्यांनी आपल्या जीवनात संघर्ष करून आणि प्रयत्न करून चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा जिहादचा अर्थ होतो असं माझं मत आहे. आणि त्या मतानुसार त्यांनी त्या शब्दाचा दुरुपयोग केला आणि धर्माधर्मामध्ये भांडणे लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे, धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न आहे. म्हणून आता मी जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे.
तुम्ही सोबत पेनड्राईव्ह सुद्धा दिले.
आणि सोबत मी आशिष शेलार यांचं संपूर्ण संभाषण, वक्तव्य जे त्यांनी पत्रकार परिषद मांडलं त्याचं पेनड्राईव्हमध्ये सुद्धा या ठिकाणी मी दाखल केलेलं आहे. आता बघूया या राज्याची पोलीस किती सक्षम आहे ते आपल्या सर्वांना आता कळणारच आहे.
कैसे हालात बीजेपी के नज़र आ रहे हैं. ये मुद्दा तो हमारे नेता राहुल गांधी जी ने जिस तरीके से पूरी हिंदुस्तान में उठाया और एक एक जनता को बताया कि तुम्हारे साथ क्या हुआ है करके, तुम वोट चोर के काम तुम करो और बोलो हमारे नेता को, तुम्हारे को ये शोभा नहीं देता. एक मिनिस्टर को, एक मंत्री, एक मंत्री को, राज्य के मंत्री को इस तरीके से बचकाना बचकाना बच्चा भी ऐसे सवाल ऐसे जवाब नहीं करता जिस तरीके से आशीष शेलार ने दिया. आज धर्म के नाम के ऊपर जिस तरीके से आशीष शेलार ने सिर्फ मुस्लिम समाज को टारगेट किया, वो आके उत्तर Nagpur में आके देखे जिस तरीके से दलित समाज, मुस्लिम समाज और सर, सिख समाज, सभी समाज को लेकर के डॉक्टर नितिन राउत साहब चलने का काम करते हैं, उनके कार्यकर्ता सभी समाज को लेकर चलने का काम करते हैं. वो बचकानी हरकत जैसे जिस तरीके से बोला है उन्होंने, उनको अपना बयान वापस लेना चाहिए.
और डॉक्टर नितिन राउत साहब से उन्होंने तो माफ़ी मांगना चाहिए कि मैंने जिस तरीके से साढ़े साढ़े आठ हज़ार का वोट, अगर तुम साढ़े आठ हज़ार की बात करते हो तो तुमको पहले अपने मतदार संघ के अंदर झांकना पड़ेगा कि तुम किस तरीके से चुन कर आए हो। घोटालेबाजी तुम करो, चोरी तुम करो और आरोप प्रत्यारोप दूसरे पर लगाओ। अच्छा हुआ हमारे नेता ने इस बात को छः महीना पहले उठा दिया था और हर एक हर एक व्यक्ति को मालूम है। और ये जब इलेक्शन आता है, जब भी चुनाव के मुद्दे के अंदर आकर के जाति और धर्म का कार्ड खेलती है ताकि ये आपस में बटे। दलित और मुस्लिम का व्यवहार जिस तरीके से देखना, उत्तर Nagpur में आके देखे, पूरे महाराष्ट्र के अंदर जैसा व्यवहार उत्तर Nagpur के अंदर है दलित मुस्लिम एकता, उस तरीके से पूरे हिंदुस्तान के अंदर तुमको कहीं नहीं मिलेगा। और वो हिंदू और मुस्लिम को लड़ाने के लिए ज़बरदस्ती हिंदुस्तान के अंदर वातावरण ख़राब करने के लिए अभी महाराष्ट्र में इलेक्शन चुनाव है, नगर पालिका महानगर पालिका चा, चालू होने वाला है। जब जब ये चीज़ सामने आती है, जब भी उसको ले करके इनके कान खड़े हो जाते हैं और जाति धर्म का कार्ड खेलते हैं। अभी बिहार के अंदर भी इनके बचकाना, हमारे महाराष्ट्र के नेता मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री जिस तरीके से जाके वहाँ प्रचार प्रसार कर रहे हैं, इनको तो वहाँ की जनता सबक सिखाएंगी जब भी। और वो उसी फंडे को लेकर के हमारे राज्य के अंदर भी, महानगर पालिका के अंदर भी इस तरीके के हस्तक्षेप करने के चक्कर में। मैं हमारी यहाँ की जनता सभी जानती है कि जिस तरीके से ये वाद विवाद करना चाहते हैं, इनको इनको नेगलेक्ट करेंगी और इनका वातावरण खराब करेंगी।